लिट्ल सायंट किडझ प्रिस्कूल अँड डेकेअरच्या छोट्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी साजरा केला स्वातंत्र्य दिन. त्यांनी गाणी, नृत्य व विविध गुणदर्शन करून पालकांची मने जिंकली. रहाटणी येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी प्राचार्य स्नेहा प्रशांत शिंदे, संस्थापक प्रशांत शिंदे, प्रशासक संध्या तिडके, जान्हवी देठे, सर्व शिक्षक वर्ग, बालक आणि पालक उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना प्राचार्य स्नेहा शिंदे यांनी देशप्रेम हे बालपणापासूनच संस्कार करून रुजविले पाहिजे, यासाठी या उपक्रमाचे आयोजन केल्याचे सांगितले.
नमस्कार, मी प्रशांत शिंदे, लिटिल सायंट किड्स इंटरनॅशनल प्रीस्कूल अँड डेकेअर यामधून. ॲक्च्युली आपल्या प्रीस्कूलमध्ये आज इंडिपेंडन्स डे साजरा केला गेला. इंडिपेंडन्स डेबद्दल माहिती सांगितली गेली आणि लहान मुलांनी बरंच काही परफॉर्म केले, डान्स परफॉर्म केले, श्लोक म्हटले, स्पीच पण दिले आणि खूप काही एन्जॉय केलं. एक लाँग विकेंड होता तरी बरेचसे पॅरेंट आले. I appreciate for all the parents for giving their time आणि प्रोग्राम खूप छान होता and we enjoyed a lot. Thank you and happy Independence Day to all of you.
15 August independence day साजरा केला आहे. त्यामध्ये मुलांनी छान परफॉर्म केलं, सिंगिंग, डान्स, स्पीच दिल्यात आणि लाँग विकेंड असूनही सगळे पॅरेंट्स आले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.